आपल्या समाजाच्या जडणघडणीत मोठे योगदान देणाऱ्या कल्याणातील ज्येष्ठ नागरिकांचा अनोखा सन्मान सोहळा कल्याणात संपन्न झाला. निमित्त होते ते कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आयोजित कृतज्ञता सन्मान सोहळ्याचे. कल्याणच्या वायले सभागृहात झालेल्या या सोहळ्यात शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना यावेळी गौरवण्यात आले. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तू आणि कृतज्ञता पत्र देण्यात आले. काळानुरूप समाजात बदल होत असतात, त्या काळाच्या ओघामध्ये आपले महत्त्व कमी झाले तरी ज्येष्ठ नागरिकांनी अजिबात निराश होऊ नये. आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करून ज्येष्ठ नागरिकांनी आपले पुढचे आयुष्य सुखी आणि समाधानी जगले पाहिजे, असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी यावेळी केले. तर ज्येष्ठ नागरिकांकडे अनुभवाची मोठी शिदोरी असून नव्या पिढीने तासनतास मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा रोज एक तास आपल्या आजी आजोबांसोबत घालवण्याचे आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केले. आपल्या आजवरच्या वाटचालीत हे ज्येष्ठ नागरिक आणि त्यांच्या अनुभवाचा फार मोठा वाटा असल्याची प्रांजळ कबुली आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली. कार्यक्रमात गोपाळ लांडगे, उपनेत्या विजयाताई पोटे, जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, महिला संघटक नेत्राताई उगले, विधानसभा संघटक संजय पाटील, मयूर पाटील, महिला उपजिल्हा संघटक नीतू कोटक, उपशहर प्रमुख सुनील वायले, सुनील खारूक, मोहन उगले, विद्याधर भोईर, दुर्योधन पाटील, अंकुश जोगदंड, नितीन माने, विधानसभा संघटक गणेश जाधव, विधानसभा समन्वय प्रशांत भामरे, माजी नगरसेवक जयवंत भोईर, गोरख जाधव, माजी नगरसेविका शालिनी वायले, वैशाली भोईर, हर्षाली थवील, युवासेना सहसचिव महाराष्ट्र राज्य प्रतीक पेणकर, युवासेना लोकसभा विस्तारक सुचेत डांबरे, युवासेना शहरप्रमुख सुजित रोकडे, दिनेश निकम तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडी व ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्ण भारतवर्षामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो आणि काही दिवसापूर्वी अशी संकल्पना कार्यकर्त्यांनी हे केली की स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून इतर काही कार्यक्रम ठेवण्यापेक्षा जे कल्याण शहरातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आपण सन्मान करूया, त्यांचा सन्मान सोहळा आयोजित करूया. त्या नुसार हा सन्मान सोहळा आपण इथं त्यांचा आयोजित केलेला आहे. 5 वर्ष नसेल त्याच्या आधीपासूनच ज्येष्ठ नागरिकांच्या मी पूर्णपणे संपर्कात आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक मंडळं माझ्याबरोबर जोडलेले आहेत. त्यांची अनेक कामं काही असेल, त्यांना ज्येष्ठ नागरिक मंडळ असेल तर त्यांना वास्तू असेल, अशा 4 ते 5 ठिकाणी आपण जे मोठे ज्येष्ठ नागरिक मंडळ आहेत, म्हणजे राणी लक्ष्मीबाई उद्यान असेल, सावली आणि माऊली चिकनघरचा असेल, रमाबाई आंबेडकर उद्यान आधारवाडीचं तिथलं मंडळ असेल, या सर्वांना आपण त्यांना बसण्यासाठी म्हणजे अर्धवट अशा वास्तू उभ्या केल्या आणि त्याच्यामुळे हे ज्येष्ठ नागरिक जेव्हा एकमेकांच्या बसतात किंवा भेटी घेतात तेव्हा ते स्टेट करतात की आम्हाला आमदारांनी हे करून दिलं, ते करून दिलं. आणि आज आपण त्यांना सन्मान केला. आपण काय त्यांना निरोप पाठवला आणि आता तुम्ही बघत आहात अपेक्षेपेक्षा जास्त, म्हणजे आपल्या अपेक्षा होती बाबा 500-600 ज्येष्ठ नागरिक जमतील, पण जवळजवळ 1,500च्या वर आकडा गेलेला आहे. हे सर्व त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती, त्या प्रेमाखातर ते जमले आहेत. कारण त्यांना कुठलाही लालच आपण आधी दिलं नव्हतं. ते आले, आपल्या प्रेमाखातर आले, त्यांना योग्य तो सन्मान त्यांचा आपण आपल्या वतीने केलेला आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज स्वातंत्र्य दिन आहे आपला आणि त्या स्वातंत्र्य दिनाला काय कार्यक्रम करावा हे जेव्हा आम्ही सर्व कार्यक्रम बसवतो होतो तेव्हा असा विचार पुढे आला की बाबा जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी दशकोनुदशकं कल्याणची डेव्हलपमेंट बघितलेली आहे, त्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा हातभार आहे आणि त्यांचं ज्ञान आणि त्यांचा अनुभव याच्या जोरावरच आम्ही प्रत्येक कार्यकर्ता काम करत असतो. तर त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आजचा हा जाहीर मेळावा, सन्मान मेळावा म्हणा किंवा कृतज्ञता मेळावा हे आपण आयोजित केलेलं आहे आणि त्या पद्धतीने आता कार्यक्रम चालू आहे. त्यांना एक आमच्यातर्फे एक छोटीशी भेटवस्तू सुद्धा दिलेली आहे. त्यांच्यासाठी जेवणाचा कार्यक्रम सुद्धा आहे. ज्येष्ठ नागरिक आहे, वेळेवर जेवण व्हावं, त्यांची औषधं घ्यायची असेल म्हणून जेवणाचा
पहिल्यांदा एवढं जास्त गर्दी दिसून येत आहे. काय सांगाल का सांगा, एवढा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना?
नाही, कसं आहे, ज्येष्ठ नागरिकांचे अनेक कार्यक्रमाला मी हजेरी लावतो. ज्येष्ठ कार्यकर्ते नागरिकांचा आणि माझा फार जवळचा संबंध आहे. जेवढे पण कल्याणमध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावत असतो. त्या प्रेमाखातर ती लोक आलेली आहेत.
Bureau report, Indian TV news.